सेवा पंधरवडा यशस्वी. गुमगाव मॉयलमध्ये भव्य आरोग्य शिबिर संपन्न. एकशे साठ ग्रामस्थांनी घेतला मोफत तपासणीचा लाभ. खापा मॉयल लिमिटेडच्या एम ओ I L Gumgaon खाण परिसरात सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत गुरुवारी एका विशाल आणि पूर्णतः मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात परिसरातील सुमारे एकशे साठ नागरिकांनी आरोग्य सुविधांचा लाभ घेतला. मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन. या महत्त्वपूर्ण शिबिराचे उद्घाटन खाण सुरक्षा निदेशक अंचल नागपूर श्री प्रफुल्ल रंजन ठाकूर यांच्या हस्ते पार पडले. डी डी एम एस खाण श्री बी प्रकाशराव यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपखान सुरक्षा निदेशक नागपूरचे श्री व्ही प्रकाश, कार्यकारी निदेशक तांत्रिक नागपूरचे श्री किशोर चंद्राकार, अभिकर्ता आणि संयुक्त महाप्रबंधक मनसर श्री आर you Singh तसेच खापा खाण प्रबंधक श्री उमेश चरपे यांची विशेष उपस्थिती होती. तपासणी आणि मोफत औषध वितरण. गुमगाव मॉयल खाण रुग्णालय आणि कामठी येथील आशा हॉस्पिटल यांच्या वैद्यकीय चमूचे या शिबिराला विशेष सहकार्य लाभले. डॉक्टर देवयानी साबे आणि डॉक्टर दीपक पाहुणे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने शिबिरात येणाऱ्या नागरिकांची बीपी, साखर तपासणी आणि फुल बॉडी चेकअप यासारख्या आवश्यक वैद्यकीय चाचण्या मोफत केल्या. तपासणीनंतर आवश्यक औषधांचे वितरणही निःशुल्क करण्यात आले. या शिबिराचा फायदा गुमगाव, कोदेगाव, तिघई, खापा आणि खापापेठ या लगतच्या परिसरातील सुमारे एकशे साठ नागरिकांनी घेतलाय. आरोग्य आणि स्वच्छतेचा संदेश. यावेळी प्रमुख मान्यवरांनी नागरिकांशी संवाद साधताना स्वच्छता, नियमित आरोग्य तपासणी आणि रोगांपासून बचाव करण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याचे महत्त्व समजावून सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक खाण प्रबंधक श्री उमेश चरपे यांनी केले. सूत्रसंचालन श्री मनीषकुमार डोंगरे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार स्नेहा तिवारी यांनी मानले. CT India News साठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे.